तर hello guys, welcome to my blog. तर कसं आहे तुम्ही? तर आत्ता वाजले सकाळचे तीन. आता आम्ही तिघं निघालो आहे दगडूशेठला. तुम्ही पण बघू शकता. तर आमचे कधी ठरतं कधी नाही हे कोणाला पण माहीत नसतं. आमचं जेव्हा मन झालं आम्ही तेव्हा निघतो कुठेही कधीही. तर आता आम्ही आलो आहे वारजेत, तुम्ही पण बघू शकता. त्याच्यानंतर थोडंसं पुढं आलं की ह्याला आलं सामानाचं मेसेज. तो सामानासंग लागलं बोलायला. हे बघा, गाडी एक हाताने चालवतं, एक हाताने टायपिंग करतोय. हे भाईला म्हणतोय पहिलं गाडी चालव नंतर बोल, तरी ऐकायना. हा भाई तर काही ऐकायनाच सामानासाठी. सामानाला मेसेज करायच लागलं, गाडी तर नीट काही चालवाय ना. तुम्ही पण बघा. तर त्याच्यानंतर आम्ही आलो इथं शनिवार वाड्यापाशी. आता इथं आम्ही गाडी पार्क करणार आहे, मग पुढे जाणार आहे. आमचा प्लॅन होता पहिले तुळशीबागेत जाणार, त्याच्यानंतर ते स आपलं सदाशिव पेठ, त्याच्यानंतर dagdusheth, मग घरी. मग त्याच्यानंतर आम्ही आलो हे बघा तुळशीबागातलं वृंदावनला. आत गेल्यावर लय भारी आहे, तुम्हाला पण दाखवतो, तुम्ही पण बघा शेवटपर्यंत ब्लॉग, तुम्हाला पण बघायला खूप मज्जा येणार आहे. तर शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तुम्हाला आजचं सगळे दाखवतो कसं आहे आजचं डेकोरेशन, आणि तुम्हाला कोणतं डेकोरेशन आवडतं आहे तुम्ही कॉमेंट करून नक्की सांगा. तर चला बघूया. तर तुम्ही बघितलं असेल तुळशीबागेचं गणपती बाप्पाचं दर्शन झालं असेल तर तुम्ही सगळ्यांनी कॉमेंटमध्ये लिहा आपलं गणपती बाप्पा मोरया. तर चला आपण पुढचं मंडपाकडे जाऊ. तोवर बघा तुम्ही डेकोरेशन कसं केलं आणि कसं नाही, आणि कॉमेंट करून सांगा तुम्ही.
तर आम्ही आलो बाहेर, तिथनं बाहेर पडलो. आता चाललो आम्ही शनिपार मित्रमंडळ. तुम्ही पण बघू शकता. आम्ही तिघंजण आहे, तिघंजण अख्खी नाईटभर फिरलो आम्ही. सकाळीचं वाजलं होतं. तर आम्ही पुढे पुढे चाललो आहे. आम्हाला घरी जायला सकाळीचं वाजलं होतं पाच. तर पाच वाजता आम्ही घरी गेलो. त्याच्यानंतर आम्ही आलो बघा शनिपार मित्रमंडळचं मागं आहे थोडं. त्याच्यानंतर आम्ही पुढं आल्यावर हे बघा हेच मंडप आहे. आज सगळं डेकोरेशन केलं. आजचं पण तुम्हाला दाखवतो कसं आहे कसं नाही. बाहेरनं बघा. आता आम्ही चाललो आहे लाईनीत लागायला. बघा लाईनीची गर्दी दिसते का कसलं. आता ह्याच्यातनं लाईनीतून जायचं. आता थांबलो आम्ही लाईनीत. लाईनीत थांबल्यानंतर हळूहळू पुढे चाललं आहे. त्याच्यानंतर आम्ही किती वेळानंतर आलो आत. हे बघा सोडलं आम्हाला आत जायला. तासभर थांबलो लाईनीत. त्याच्यानंतर आम्ही आत आलो. आत आल्यानंतर तीन जागेवर थांबवतं आत जायला. आता हळूहळू पुढे चाललो आहे बघा. मग आत गेल्यावर आजचं पण तुम्हाला सगळं दाखवतो. त्याच्यानंतर हा बघा आत एंट्री करायला लागलो आता. थांबा दाखवतो तुम्हाला. हा बघा झालं चालू आता डेकोरेशन इथलं कसं आणि कसं नाही तुम्ही कॉमेंट करून सांगा. तर तुम्ही येऊ एन्जॉय करा डेकोरेशन.
तर तुम्हाला इथलं पण गणपती बाप्पाचं दर्शन झालं असेल. तर तुम्हाला नाईट रात्री आहे त्याच्यामुळे तुम्हाला दिसत नसेल नीट काय कसं होतं कसं नाही, पण तुम्ही एकदा इथे येऊन बघा, मग तुम्हाला कळेल कसं आहे आणि कसं नाही. त्याच्यानंतर आम्ही निघालो आणि चाललो आता. तर आम्ही चाललो आहे आता पुढच्या मंडपाकडं. तो आहे तुलसीबागेत दुसरं गणपती. तिथे गेल्यावर तिथलं पण तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझं ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं तुम्ही कॉमेंट करून नक्की सांगा. तर गाईस आम्ही आलो आता नेक्स्ट मंडपपाशी. तर यो बघा, ह्याचं तर मला काही माहीत नाही नाव बिव ह्याला काही आहे काय म्हणते ते. तर तुम्ही बघा ह्याची कसं डेकोरेशन, ह्याचे मंडप कसं आहे. लय गर्दी होतं म्हणून आम्ही आत नाही गेलो, बाहेरनंच तुम्हाला सगळे दाखवतो. मग तुम्ही सांगा तुम्हाला कसं वाटलं कसं नाही. तर गाईस इथलं पण तुम्हाला दाखवलं मी. त्याच्यानंतर आम्ही पुढं आलो. पुढं आल्यावर माझ्या मित्राचा भाऊ दिसला. यो बघा, यो मित्र आणि त्याच्यानंतर यो त्याचा भाऊ. बघा, सिर्फ उन्नीस वीस का फरक था. त्याच्यानंतर आम्ही आता दगडूशेठच्या मंदिरापाशी. यो बघा, त्याच्यानंतर मागं दगडूशेठचे मंदिर, इथं पण खूप गर्दी होतं म्हणून मी आत नाही गेलो, तुम्हाला इथनंच दाखवलं. त्याच्यानंतर त्याच्यानंतर घरी जाताना रस्त्यात मंडप लागलं, म्हणलं इथलं पण तुम्हाला दाखवूनच देतो. परत कशाला म्हणसाल की तुम्ही सगळे दाखवलं नाही. हा बघा, इथलं पण दाखवलं तुम्हाला, बघा कसं दिसतंय. पुढं आल्यावर बघा इथे मंडप आहे. मग आम्ही चाललो आता घरी. तुम्हाला ब्लॉग कसं वाटलं तुम्ही कॉमेंट करून नक्की सांगा. त्याच्यानंतर गाडीपाशी आलो, गाडी घेतलं आणि निघालो घराकडं. मग घराकडे येताना एक नमुना दिसलं, यो बघा कसं बसलंय. त्याच्यानंतर आम्ही आलो घरी. घरी येऊन मस्त झोपलं. मग तुम्हाला ब्लॉग कसं वाटलं कसं नाही कॉमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोवर बाय, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगला.